चहा पाणी झालं आत्ताच, बसली आहे. जास्त तरी येतच नाही. घरात सूच पडलाय सामान आता मला करावं लागेल. गेले नाही का गाडी अजून?
मी तिकडे टाकून आले. कुठं वाट बघत बसायचं?
मग कोण विचारायला कचरा इथं टाकला?
ती माणूस.
कचरावाला.
हा.
काय म्हण?
जरा ते नंबर लिहून घ्यायला आला.
का बर?
मला म्हणलं कचरा टाकला. मी म्हणलं टाकले, बाहेर टाकला होता. अरे बाबा म्हणलं बाहेर कचरा टाकते ती कचरा टाकते. तसंच बोला ना
मग दररोज काय येत नाही म्हणा एवढं सांगायला.
का म्हणून बाहेर कसं टाकते त्यालाच कळत नाही. नंबर लिहून घ्यायला लागलाय. मी म्हणलं कशाचा नंबर लिहून घ्या?
कशाचा नंबर?
कचरा कोणी कोणी टाकलं, घर किती त्याचा नंबर.
सांगितलं असं. आता निवडून आलं.
म्हणलं की नंबर, घराची नंबर मोबाईल शेव
मोबाईलमध्ये.
फोटो काढून घ्या म्हणून विचारलं मी, तर मला म्हणाले कचरा बाहेर टाक. यांनाच उशीर करताय बरं का. आता तिथं बसू बी देत नाही, उठू बी देत नाही, खाऊ बी देत नाही, पिऊ देत नाही, पळवते.
Hello, good morning, good morning, good morning.
आता सगळं झालं तर तिथं तिथं सोडून गेली नसतो, बसतोय 4 तास. आंघोळ पिंघोळ सगळं झालं. संगीला फोन कर म्हणून.
Good morning, good morning. मी करते थोड्या वेळाने.
तिनं काय करणार स्वयंपाक?
Good morning, good morning, good morning, good morning, good morning. Hello, hi hi.
लंगडा आणून ते
त्यालाच नीट येत नाही चालू, त्यांना कधी.
जाऊ दे, बोंबलत.
Hello, good morning, good morning.
तिथं पैसे ठेवले ते बघ टीव्हीवर.
हम्म.
920 रुपये. 900च घेतय.
तुझे चार्जेस वरचे.
नाही मागितलं तर 900च तेवढीच आहे ती.
Good morning, good morning, good morning, good morning. चलो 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 चलो, जल्दी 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 जल्दी.
पिळे पिळे चालली मी, चालेल चालेल चालेल.
भूर जायचे भूर.
दूध दूध पुरी ना शेंबडू बाला एवढं बारीक झार त्या छकुलीवाणीच होते.
वजन तर बरोबर. तिचं.
तर तब्येत दिसतच नाही तिच्या मानानं आहे तर.
माझ्या आणि तब्येत दिसून येत नाही.
त्याची बी नाही. आता 7 महिन्याचं दिसतंय काही 3 महिन्याच्या
दिसून नाही येत.
हा?
दिसून येत नाही ना.
तिकडच्या वरच्या बाया पोताच्या पोत कचरा
काढत असेल तेवढं.
खाली येते गाडी ते तिथून गच भरून तेवढ्यात
हम्म. Hello hello, good morning, good morning, good morning.
तिथवर जाते. हा.
येत असेल तेवढंच.
पोत गच पोती पोती.
4-5-5 दिवसातून एकदा कचऱ्याची गाडी येणार म्हणल्यावर मग एवढा कचरा
आठवड्यात नाही एकदा.
मग काय फायदा इथला निवडून येणार.
तिथलं कोण आले ना?
ते माणूस आहे ना तिथं. ते हे कुठल्या ह्याच्यात नाही त्यांनी निवडून.
सलगर.
Good morning, good morning.
काय तर कोणाच केला.
त्यांना काय मला रेंज म्हणून कपडे काय.
Good morning, good morning, good morning, good morning, good.
त्याकडून हे उलटच बसवलंय.
माझं पण उलटाच पलटी होत आहे.
पलटीच पडा नाही.
येईपर्यंत सांगतो तुला.
आणि त्याला किती वेळा सांगितले पलटी पलटी इकडून मागलं उलटीच बसवलं.
तिथंच आहे. एवढं कामाला येऊन तिथं कोण तर सर बस.
काय कामाला
त्यांच्याकडून पैसे भेटत असेल त्यांना मग.
काय ती टोचायला बसते.
फुकट.
तेवढंच 10-50 रुपये घेते
किती म्हणून एवढं दिवसभर करायचं?
मागा.
आले तरच की कस्टमर.
काय तर तोड मोड.
त्यांच्याकडून पैसे त्यांना.
सोनार काकाच म्हणतोय गाठणार नाही. गाठ पहिलं गाठणार बी नव्हती.
घे रे बाजूच.
त्याला म्हणून म्हणलं तर जाताना जाऊ जाऊ म्हणला आणि स्वतःच उशीर करतो. आता नाश्ता करून निघा 10 वाजता. हळूहळू अजून जाऊन पेट्रोल भरायचं. त्यालाच कळत नाही.
घ्या.
ते मोठं होतं हे बारकं झालं आता.
काढून ठेवलाय तिकडे वडाला.
हा
वडाला आहे ना, काढून ठेवलाय.
तर मी बी ठेवते सगळी झालं. त्याच्यावर काय
काय काय बघते की एवढं? किती बघायला?
कुणाला?
बघायला.
मला ये म्हणताना आलात का? बस घेतात गणत.
आता बाहेर जायचं फिरायला.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. बोट जाऊन येते, रडू नका, झोपा. लय अद्भुत वाटत आहे ते आपण करून घे. किती वाजले जातात तू तिकडे?
9:30.
त्याला खेळवत खेळवत पास.
9:30.
रडालता, खेळालता.
खेळात.
दूध पिऊन झोपला आणि कशाला दिली?
चिव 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 बघे चिमणी, काळे चिमणी. चिव.